ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बदलापूर कर्जत महामार्गावर कासगाव जवळ असणाऱ्या अरिहंत हेरिटेजच्या बिल्डरने नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप इमारतीतील फ्लॅटधारकांनी केला आहे. फ्लॅट खरेदी करताना नागरिकांना अनेक आमिष दाखवून बिल्डरने बुकिंग करून घेतली, परंतु स्विमिंग पूल, आधुनिक जिम, सोसायटी ऑफिस, क्लब, लहान मुलांना गार्डन तसेच इंडोर गेम अशा आधुनिक सुविधांनी सुसज्ज इमारत नागरिकांना सुपूर्द केली जाईल असे आश्वासन बिल्डर हर्ष रावत यांनी केले होते. मात्र त्यातील कोणत्याही वचनाची पूर्तता बिल्डरने न केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच इमारतीत सेक्युरिटी गार्ड, साफसफाई आणि मुख्य म्हणजे पाणी अशा अनेक समस्यांचा पाढा येथील नागरिकांनी वाचलाय. तसेच जबरदस्तीने फ्लॅटधारकांना फ्लॅटचा ताबा घेण्यास भाग पाडल्याचा आरोप देखील नागरिकांनी केलाय. तर काहींनी फ्लॅटचा ताबा घेतला नसतानाही त्यांना मेंटेनन्स लागू केल्याचे आरोप नागरिकांनी केले आहेत. दरम्यान नागरिकांनी सर्व इमॅनिटीजची मागणी केली आहे.
अ, मेरा नाम स्वाति है और मुझे बोला गया था, मैंने दो हज़ार उन्नीस में बुकिंग किया था फरवरी में। मुझे बोला गया था कि आपको सितंबर में सितंबर दो हज़ार उन्नीस में पोजीशन दे देंगे, बट उसने नहीं दिया। फिर उसके बाद कोविड आ गया। कोविड की वजह से वो बोला कि दो साल लग जाएगा, ऐसा वैसे बोल दिया। और मेरा दो हज़ार बाईस में मैंने उसको कॉल किया, करीबन एक साल तक उसने मेरा कॉल ही नहीं उठाया था, कभी भी रिवर्ट नहीं करता था। और एक बार बात हुआ तो बहुत ही गंदी तरीके से बात कर रहा था कि आप ऐसे क्या बोल रहे हो, क्या नहीं हुआ है, ये नहीं हुआ है, आप पजे अभी मुझे बीच में कॉल करके मतलब ऐसे बात हुआ था तो बोलते कि आप पोजीशन ले लो ना, सब ले रहे तो आप भी ले लो पोजीशन, तो चालीस लोग ले चुके हैं। तो मैंने उनको वही बोला कि लिफ्ट नहीं है, कुछ भी नहीं है, हम अपने बच्चों को आके कैसे रखेंगे यहाँ पे।
बुकिंग के टाइम पे उसने क्या आश्वासन दिया था और अभी आप लोग पोजीशन लेने के टाइम पे आप लोगों को क्या मिला?
बुकिंग के पोजीशन तो मिला ही नहीं है मुझे अभी तक। अभी मुझे वो नोटिस भेज रहा है कि तुमको इतना पेनल्टी के साथ पे करना पड़ेगा, जबकि कुछ भी नहीं किया उसने, सिर्फ बोला है, सिर्फ घर बनाया है, लिफ्ट नहीं है, कुछ भी नहीं है, और जो भी अमेनिटीज़ जो समझाया था उसने वो कुछ भी नहीं है।
क्या नाम है आपका?
स्वाति स्वाति अपिकला।
मोहित रोपानी है और मैं जी विंग में फोर ज़ीरो फोर में रहता हूँ। मैंने दो हज़ार बाईस में आ, ये घर मतलब इक्कीस में लिया है, नवंबर में पोजीशन लिया है इससे। और उसके बाद से मेरे घर में मैं तीन महीने बाद आ गया रहने के लिए। तीन महीने बाद के लिए तीन महीने बाद फर्स्ट फर्स्ट जो मेरे इसमें फर्स्ट ईयर में मेरे घर में बारिश जब बारिश गिरी तो मेरे घर में लीकेज का प्रॉब्लम आया। तो मैंने लीकेज के कारण मैंने बहुत सारी कंप्लेंट की बिल्डर के बिल्डर को कि मेरे घर में लीकेज हो रहा है, ये हो रहा है, वो हो रहा है, लेकिन उसने कभी भी कोई भी चीज़ पे एक्शन लिया नहीं। मेरा एक साल उसने ऐसे ही निकाल दिया और एक साल ख़त्म होने के बाद बोलता है कि आपका एक साल का जो मेंटेनेंस मैंने लिया था वो ख़त्म हो गया, अगर आप अभी पैसा दोगे तो मैं तुम्हारा काम करूँगा, नहीं तो मैं तुम्हारा कोई काम नहीं करूँगा, तुमको जिधर जाना है उधर जा सकते हो। और इनका जो एक मनीष नाम का मैनेजर है वो हमेशा अपशब्द से बात करता है, गलत तरीके से कस्टमर से किस लिए कैसा बात किया जाता है उसको कुछ कुछ पता नहीं है। और इनके जितने भी अ, लोग काम करते हैं, उनको कोई ढंग नहीं है किसी से बात करने। बिल्डर ने हमको जैसे बताया था, जो भी हमको प्लान दिया गया है, जैसे कि अब ये स्विमिंग पूल और क्लब हाउस जो भी जैसा बताया गया है वैसा उसको पूरी तरीके से उसने चेंज कर दिया है. वो जैसा ब- दिखाया, जो दिखा के हमको बेचा है उसने, और वो उसको उस तरीके से उसने चेंज कर दिया है. उसने चेंज किया, हमको कोई भी तरीके से बताया नहीं गया कि उसका क्यों चेंज हुआ, क्या हुआ. अभी अचानक से बना दिया है, अब बोलता है यही है और इसी में तुमको देना है और तुमको जैसा ठीक लगता है वैसा करो. मेरा तो यही काम है, मैंने कर दिया है.
अभी
तो ये है कि देखो, जैसे हम लोग को जो जो प्रॉब्लम है हमारे इधर, गंदगी, साफ सफाई, सिक्योरिटी नहीं था, ये सब नहीं था. और उसने अभी हम लोग को एक मतलब मेंटेनेंस का ये भेजा है, पैसे का रिसिप्ट भेजा है, नोटिस कि पैसा भरना पड़ेगा. वो जो चीज़ का उसने नोटिस भेजा है, जो चीज़ का वो पैसा मांग रहा है, वो सुविधा तो उसने हमको दी नहीं, तो हम उस चीज़ का पैसा क्यों दे उसको? उसने ऑलरेडी हमसे एक वन ईयर का पैसा तो लिया ही था, उसमें भी उसने वो तरीके से कभी हमको सुविधा दी नहीं और वैसे ही हम वैसे ही जी रहे हैं. और कितने बार हम लोग ने इसको कंप्लेंट करने की कोशिश की, लेकिन इसका ऑफिस पहले यहाँ पे नहीं था, अब भी पाँच छः महीने से इधर आ गया है, साल भर हो गया. इसके पहले उसका ऑफिस था सानपाड़ा में, वहाँ पे हम लोग जा नहीं सकते थे. हम लोग का रोज़ का काम धंधा, हम रोज़ उधर जा नहीं सकते और ये हमारा फ़ोन नहीं उठाता था. जो लोग गलत बोलते हैं, हम गलत बोलते हैं तो हमारे पास हर चीज़ का प्रूफ है, जो भी चाहिए हम प्रूफ देने तैयार है.
क्या नाम है आपका?
मेरा नाम मोहित रूपानी है, मैं जी विंग में फोर जीरो फोर में रहता हूँ और मुझे अभी दो ही साल हुआ है यहाँ.
मी माझं नाव मोकल सुजित रामचंद्र. मी एच विंग टू झिरो टूमध्ये राहतो. मी दोन हजार बावीसमध्ये मार्चमध्ये ॲग्रीमेंट करून पजेशन मेमध्ये घेतलेलं आहे. तेव्हा मला सांगण्यात आलं होतं की काम अपूर्णच होतं, म्हणजे एम एन डी टीचं काम चालू होतं. तेव्हा सांगितलं होतं इथे गार्डन होणार, इथे क्लब हाऊस होणार, इथे स्विमिंग पूल होणार आणि चोवीस तास सिक्युरिटी होणार आहे, पाणी पण चोवीस तास मिळणार आहे आणि ते पण लिगली मिळणार आहे. पण सध्याचं पाणी हे लिगली नाही आहे, अनलिगली पाणी चालू आहे आणि ते सुद्धा अपुऱ्या प्रमाणात येतं. त्याच्यानंतर इथे इलेक्ट्रिसिटी बोर्ड एक आहे पाण्याच्या टाकीच्या इथे, त्याला लॉक नाही आहे, ते ओपन आहे. तिथे लहान मुलाचा हात लागून तिथे शॉक लागून मुलगा दगावू शकतो. त्याच्यानंतर समोरच्या पण गेटला इलेक्ट्रिसिटीचं पॉईंट आहे, तिथेही वायर खाली आहेत, तिथे लहान मुलं जाऊ शक ला जाऊन तिथे शॉक लागून तिथे पण त्यांचा अपघात होऊ शकतो. त्याच्यानंतर इथं स समोर आपण बघितलं तर सिक्युरिटीचं केबिन आहे. इथे मला तर वाटतं राहू तर कोण शकतच नाही, सगळी घाणच आहे, तिथं सिक्युरिटी पण नाही, तिथे काहीच नाही. आणि आज वर्ष होऊन गेलं तिथं सिक्युरिटीच नाही, पण तरीसुद्धा बिल्डर म्हणतो की इथे आम्ही चोवीस तास सिक्युरिटी आहे, त्याच्यानंतर चोवीस तास पाणी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ला लाईटची समस्या नाही आणि पाणी आहे ते पण लिगली आहे, पण लिगली काहीच नाही.
आणि फक्त पंचवीस ते तीस लोक आणि त्यांना सुद्धा पाणी अपुरं मिळतं.
अनेक आहात का?
आम्ही आत्ताच पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. त्याच्यानंतर लिगली पाणी आहे की नाही त्याची आम्ही ग्रामपंचायतला तक्रार केलेली आहे. त्या त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे जे इथले स्थानिक सरपंचांचे मिस्टर आहेत त्यांना आम्ही फोनवरून विचारलं होतं, तर त्यांनी आम आम्हाला सांगितलं की हे पाणी लिगली नाही, इथे इथे पाणी कधीही तोडू शकतो.
नाही, रे- रेरा रेरामध्ये रेरामध्ये तक्रार वगैरे केली का?
रेरामध्ये पण आमच्या काही तीन चार लोकांनी तक्रार केलेली आहे, तरी त्याच्यावरती पण रेरावाले पण ॲक्शन घेत नाहीत. म्हणजे एकूणच काय इथे पॉलिटिक्सवाले, त्याच्यानंतर काही इतर लोक आहेत, यांच्या संगनमताने बिल्डर आज सामान्य लोकांना उघड्यावर उघड्यावर पाडत आहेत, त्यांना खूप त्रास देत आहेत. इथे हे बिल्डिंग जे आहे इथे सामान्य लोक राहतात, काही छोटे मोठे धंदेवाले, रिक्षावाले, काही छोट्या मोठ्या प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करणारे सामान्य लोक, अशा लोकांनी घरं घेतलेली आहेत.
कसं आहे साहेब, आम्ही ज्यावेळेस दोन हजार चौदाला जी बुकिंग सुरू झाली त्यावेळेस त्यांनी जी आश्वासनं दिली होती, जे आम्हाला सांगितलं होतं की अशा प्रकारे तुम्हाला दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत घरं पूर्ण मिळतील आणि तुम्हाला ज्या अम्युनिटी सांगितल्या होत्या, बसेस सांगितले होती, पाण्याचे तीन प्रकारचे तुम्हाला वॉटर मिळेल सांगितलं होतं, परत आमच्याकडनं जे स्लॅबचे पैसे जसे सांगितले त्या प्रकारे आम्ही त्यांना परत देत होतो टायमाटायमाने. जेव्हा जेव्हा नोटीस यायची तेव्हा आम्ही त्यांचे पैसे एक वर्षापूर्वी देतो, त्याच्या एक वर्षानंतर त्यांनी स्लॅब टाकले होते, त्याच्या आधी एक वर्षापूर्वीच पैसे कलेक्ट केलेले आहेत, आमच्याकडे सगळा रेकॉर्ड आहे. परत ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस त्यांनी आम्ही इकडे यायचो बघायला, त्याच्या साईटवर कोण सुपरवायझर नसायचा, एक नॉर्मल सुपरवायझर असायचा. एवढा मोठा प्रोजेक्टवरती कोण म्हणजे त्याचा जो सुपरवायझर असतो, इंजिनियर असतो, लोकं आपल्या मर्जीनं कामं करतात. माझ्याकडे काही फोटोही आहेत. तर अशा प्रकारे ज्यांनी कन्स्ट्रक्शन केले ते पण चौदा आत आत किती वर्ष झाली अजूनही ती बिल्डिंग पूर्ण झालेली नाहीत. ए बी सी डीच्या बिल्डिंग आहेत त्या. आणि ज्या मागे ज्यावेळेस आम्ही फोटो पाठवले तेव्हा ती लास्ट नंबरची एका जे बिल्डिंग आहे ती त्यांनी तयार करायला घेतली होती. ह्या पहिल्या बिल्डिंग तयार केल्या त्याच्यामध्ये सुद्धा काय अम्युनिटीज जसं सांगितलं तसं त्यांनी काही दिलेलं नाही. म्हणजे क्लब हाऊस नाही, म्हणजे ज्या ज्या वस्तू त्यांनी सांगितल्या होत्या, हा म्हणजे ऑफिस नाही वगैरे वगैरे ज्या गोष्टी त्या ह्याच्यामध्ये ज्या स्ट्रक्चरमध्ये दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्हाला काय मिळालं नाही. तर आमचं एक स्वप्न होतं की अशा प्रकारे अशा ठिकाणी राहून काहीतरी आमचा म्हणजे व्यवस्थित व्हावं ह्या दृष्टिकोनाने आम्ही कष्टाचा पैसा मी तर लावला होता. बऱ्याचशा लोकांनी आपले दागदागिने विकून अक्षरशः आपल्या हे पणाला लावून त्यांनी रिक्षावाले वगैरे फार कष्टाने त्यांनी पैसे ला गुंतवलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर ह्या ग्रस्ताने आम्हाला म्हणजे दोन हजार एकोणीसला मी इथे जेव्हा आलो, मला सांगितलं रजिस्टर करा म्हणून, तर त्यावेळेस माझ्याकडनं त्यांनी पंच्याण्णव टक्के पैसे पैसे मला पूर्ण द्या म्हणून सांगितलं होतं. तुम्हाला डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटीमध्ये तुम्हाला मी घर देतो.
तर मला म्हटलं बरं ठीक आहे, तेव्हापर्यंत मी तर त्या लाईन्स आहे म्हणून मला कल्पना आहे, तर मी नाईंटी पर्सेंट म्हणाला, नाईंटी फाय पर्सेंट बोलला, फाईव्ह पर्सेंट म्हणजे लास्ट तीन महिन्यात होऊ शकते, या दृष्टिकोनात मी त्याला पैसे दिले. आणि काम प्रेझेंट प्रेझेंटली काम साठ पर्सेंट झालं नव्हतं आणि तो त्याला डिनाय करतो. मग माझ्याकडे प्रूफ आहेत, फोटो आहेत.
आता आता तुमची मागणी काय?
मागणी अशी की त्यावेळेस त्याने मला एक घर राहायला घर दिलं, ते घर देखील असं होतं की तिथं सगळं अक्षरशः पावसात पाणी गळतं आहे, सिक्युरिटी नाही, घाणेरडी वस्तू आहे, इथे कोण बघूनही कोण राहणी येणार नाही, फॅमिली ठेवू शकत नाही, लिफ्ट नव्हती, वर लाईटही ते पॅसेजची एक दोन वर्षे त्यांनी रिपेअरच केली नाही, मग तिथे देखील राहू शकत नव्हतो. घरामध्ये पाणी यायचं, त्या पाण्यामध्ये सुद्धा घरात आम्ही कपडे ठेवून लावा एवढं की किचड व्हायचा. अम्युनिटी माझ्या घरातले फ्रीज खराब झाला, मा मिक्सर्स वगैरे सगळे, म्हणजे फर घरामध्ये जिथून हे तिथून पाणी येत होतं, म्हणजे राहण्यासारखी ती व्यवस्थित नव्हती. मग अशा ठिकाणी जी त्यांनी आम्हाला समय वेळ दिला होता त्या वेळेत देखील आम्हाला पैसे दे, आमची घरं बरोबर करून दिली नाहीत. आणि अजूनही आमच्याकडनं पॅनल्टी मारतोय, आम्हाला सांगतोय की तुम्हाला चोवीस पर्सेंट तुम्हाला हे लागेल, काय इंटरेस्ट भरावा लागेल. ऑलरेडी मी त्याला नोटीस तीन वेळा दिले, ते माझ्या त्याचा काही जबाब तो देत नाही. मग अशा एका माणसाला ज्यावेळेस याच्यापूर्वी देखील आम्ही त्याच्याकडे सगळे लिस्ट घेऊन गेलो होतो, म्हात्रे साहेब वगैरे आम्ही, तर त्या लोकांना देखील त्यांनी दाद दिली नाही आणि करतो म्हणून सांगितलं आणि हे झोपडं म्हणून दिले, ते आता तुम्ही पाहिले.
आता
हेच मागणी त्यांच्या रिक्वेस्ट आहे की जे जसं आ-, आ-, तुम्ही आम्हाला आमच्याकडून ज्या पहिल्या प्रेझेंटला जी त्यांची अम्युनिटीज आम्हाला जे तुम्ही दिले, अ, ते लॉग आहे त्याप्रमाणे आम्हाला करून द्या, मग आमचा काही प्रश्न नाही आणि त्याप्रमाणे सोसायटी बनवा.
आता लेखी तक्रार वगैरे केलेले आहेत?
केलेली
कुठे कुठे तक्रार केलेली?
आम्ही पोलीस स्टेशनला दिलेले आहे आणि सरपंचांकडे पाण्याचा तक्रार दिली, तर पाण्याचा देखील आम्हाला दहा लोकांना पाणी पुरत नाही. ती जर लोकं सगळी आली राहायला गेली तर किती प्रॉब्लेम होईल. त्यांनी सी पी टँक बनवलं आहे, त्याचे फोटो तुम्हाला पाठवले आहेत. एवढ्या लोकांना सी पी टँक्स कुठे पुरेल का? ते जर उद्या हा तो निघून जाईल, एका महिन्यानंतर पूर्ण भरतील, मग आम्हाला स्वतःच्या खर्चानं ते, अ, हे लावायला टँकर लावायला लागतील आणि ते जर ओव्हरफ्लो होईल, घाण होईल, रोगराई होईल. आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की फार घाणेरडी आहे, राहण्याची मच्छर आहेत, काही लोकांना एवढा त्रास आहे, मनस्त्राप होऊन लोकांना ब्लड प्रेशरवाले काही लोक हॉस्पिटलला पण आहेत.
या प्रकरणी बिल्डरशी विचारणा केली असता महारेराने आम्हाला तीस डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. त्यानुसार आम्ही सर्व इमानिटीज तसेच काही त्रुटी असल्यास त्याही आम्ही लवकरात लवकर दुरुस्त करून देतोय, अशी माहिती बिल्डर हर्ष रावत यांनी दिली आहे. Bureau report, Swanand media, Badlapur. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.